फ्रेंड्स, आज मी तुम्हाला कोबीच्या अशा मस्त खुसखुशीत वड्या बनवून दाखवणार आहे. एकदम छान लागतात, दिसायलाही छान दिसतात. पण आता मी काय केलं आहे की ह्या को ह्या वड्यांमध्ये मी कोथिंबीर जरा जास्त घातली आहे, त्यामुळे आपल्या ही जी वडीचा रंग आहे तो वडीचा रंग थोडासा तुम्हाला वेगळा दिसणार आहे, कारण की कोथिंबीर तेलामध्ये टाकल्यावर थोडीशी काळपट होते, त्यामुळे ह्या वडीचा रंग आपल्याला थोडासा काळपट दिसणार आहे. पण खायला खूप खुसखुशीत आणि चविष्ट लागतात. तर बघूया त्यासाठी आपण हा पूर्ण व्हिडिओ. कोबीच्या खुसखुशीत आणि तेल न पिणाऱ्या अशा छान वड्या तयार करण्यासाठी यामध्ये मी चण्याचं पीठ, थोडेसे तीळ, मीठ चवीपुरतं, नंतर चिरून घेतलेली म्हणजे कद्दूकस करून घेतलेली कोबी आणि कोथिंबीर, कारण आपण ह्या ज्या वड्या करणार आहोत त्या कोबी आणि कोथिंबीर यांच्या वड्या तयार करणार आहोत, त्याही खुसखुशीत आणि मुळीच तेलकट न होणार. आपल्याला जर अजून खुसखुशीत वडी व्हायची असेल तर त्यामध्ये आपण थोडंसं तांदूळाचं पीठ ॲड करणार आहोत. आता यामध्ये जर तुम्हाला खूप तिखटपणा पाहिजे असेल तर मिरची पावडर तुम्ही जास्त प्रमाणात टाकू शकता. तसेच आपल्याला याच्यामध्ये ओवा टाकायचा आहे, थोडेसे जिरे टाकायचे, हळद एक चमचा टाकायची आहे आणि हे हाताने आपण असं पूर्ण सगळं मिक्स करून घेणार आहोत. तसेच अजून चटपटीत बनवण्यासाठी आपण यामध्ये साधारण एक चमचा चाट मसाला टाकला आहे. चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही लिंबू थोडंसं पिळलं तरीही चालू शकतं. आणि थोडंसं अजून खुसखुशीतपणा येण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित आपण हाताने सगळं मिक्स करून घेणार. आता ह्यामध्ये आपल्याला थोडंसंच पाणी टाकायचं आहे, कारण आपण जे कोबी कद्दूकस करून घेतलं आहे कोबीला स्वतःचंच असं एक पाणी सुटत असतं, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये खूप पाणी टाकायचं नाही आहे. हाताने थोडंसं मिक्स मिक्स करत जायचं आहे आणि किंचित मधून असं थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण आपण जर याच्यामध्ये जास्त पाणी टाकलं तर आपल्याला नीट वड्या करता येणार नाही. तसंही आपण थोडं जरी पाणी जास्त झालं तर चालू शकेल, कारण आपण याचे रोल न बनवता एका वेगळ्या पद्धतीने आपण हे वाफवून घेणार आहोत, त्यामुळे आपलं मिश्रण जरी थोडंसं पातळ झालं तरी ते चालू शकणार आहे, पण खूपही आपल्याला पातळ नाही करायचं आहे. तर अशा पद्धतीने आता हे मी सगळं मिक्स करून घेते आहे. बघू शकता तुम्ही आपलं हे मिश्रण अशा पद्धतीने तयार झालं आहे. साधारण ह्या पद्धतीने आपण हे मिश्रण तयार केलं आहे की जेणेकरून त्या चमच्यातून खाली पडणार नाही.
आता आपण साधारण असे तीन ग्लास घेतले आहेत आणि हे मिश्रण आपण यामध्ये वाफवणार आहोत. तर ह्या ग्लासला मी हे थोडंसं सगळ्या बाजूनी तेल लावून घेतलंय. तेल लावल्यावर आपल्याला ह्या ग्लासच्या आतल्या बाजूने तीळ टाकून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने सगळं तेल टाकून घेतलं आणि नंतर थोडीशी कोथिंबीर असं आपण तिन्ही ग्लासला करून घेणार. आता हे पण कोबीचं वड्यांचं जे मिश्रण बनवलं होतं ते आता यामध्ये टाकायचं आहे आणि थोडं टॅप करायचं आहे किंवा चमच्याने आपण दाबून घेऊ शकतो. म्हणजे ह्या ज्या वड्या आहेत अशा खूप घट्ट तयार होत नाही, थोड्याशा अशा पोकळ वड्या तयार होतात, त्यामुळे ते खायलाही खुसखुशीत लागतात. ह्या पद्धतीने बघा. तसंच दुसऱ्या ग्लासमध्ये पण मी हे टाकून घेणार आणि हे टॅप करायचं किंवा चमच्याने दाबायचं आहे. कोबी म्हटलं की कुणाला आवडत नसते, कारण कोबीचा जो एक स्मेल असतो तो स्मेल कोणालाही आवडत नाही. त्यामुळे कितीही भाजी त्याची कशीही केली तरी ती काही जण खाऊ शकत नाही, कारण मुळात त्यांना ती आवडतच नसते. कारण त्याचा जो वास असतो तो एक वास आपल्याला खाताना जाणवत असतो. कारण काय असतं की ज्याला जी भाजी आवडत नसते ती कशाही पद्धतीने केली तरी त्या व्यक्तीला ती भाजी आवडत नाही. मग त्याच मग अशा भाज्या जर पोटात जाण्यासाठी काही करायचं असेल तर अशा पद्धतीचे नवीन नवीन काही युक्त्या तयार करायच्या आणि ती भाजी आपल्या पोटातही जाऊ शकते आणि कुणालाही समजत पण नाही. खाल्ल्यावर सगळे म्हणतील की अरे वा कोणती भाजी. अशा पद्धतीने मी हे तिन्ही ग्लासमध्ये हे आपलं जे आपण कोबीचं बॅटर तयार केलं आहे ते मी सगळं याच्यामध्ये भरून घेतलं आहे. तर आता आपण गॅसवर कुकर ठेवला, कुकरमध्ये मी पाणी ठेवलं आहे, कारण आपल्याला पाणी गरम झाल्याशिवाय आपली पुढची प्रोसिजर आपण करू शकत नाही. आपण आता हे जे ग्लास ठेवले तयार करून ठेवले आहेत ते ग्लास आपण आता कुकरमध्ये ठेवणार आणि साधारण दहा मिनिटं आपल्याला ते वाफवून घ्यायचे आहेत. कुकरमधलं जे आपलं पाणी आहे ते चांगलं गरम झालं आहे. त्यामध्ये आपण हे आपले जे तिन्ही आपण जे ग्लास तयार केले आहेत ते ग्लास यामध्ये ठेवून देणार आणि गॅस हाय फ्लेमवर ठेवणार आहे. झाकणाची आपण शिट्टी काढून घेतली आहे आणि शिट्टी काढून आपल्याला हे दहा मिनिटं छान वाफवून घ्यायचं आहे, किंवा आपण एक शिट्टी काढून घेतली तरी चालू शकते.
ज्यावेळेस ह्या ह्याच्यामधून जास्त वाफ यायला सुरुवात होईल त्यावेळेस आपण झाकण उघडून बघायचं आहे आणि आपली वडी तयार झाली का त्यामध्ये चमचा घालून आपण चेक करणार आहोत. आता आपले दहा मिनिटं झाले, आपण हे कुकरचे जे झाकण आहे ते झाकण काढणार आहोत आणि आपण जे बॅटर ठेवलं होतं ते बॅटरमध्ये सुरी घालून बघणार आहोत. तर अजून आपल्याला थोडंसं होऊ द्यावं लागेल कारण आपल्या चाकूला थोडीशी कोबी लागली आहे. परत आपण एक दोन मिनिटं फक्त वाफवण्यासाठी ठेवणार. आता आपण गॅस बंद करून टाकणार आहोत आणि हे थंड व्हायची थोडीशी वाट व्हायची, वाफ निघून जाऊ द्यायची, तोपर्यंत आपण दोन मिनिटं वाट बघणार आहोत. आता आपण ह्या ग्लासमध्ये अशी सुरी घातली आणि साळी साळी सगळ्या बाजू अशा मोकळ्या करून घेतल्या आणि हे या पद्धतीने आपण असं तिन्ही याचं काढून घेतलं आहे आणि मग याच्या आपल्याला गोल आकारामध्ये वडी तयार करायची. या पद्धतीने सगळ्या मी ह्या ग्लासमधून काढून घेतल्या आहे. आता आपल्याला अजून थोडं सगळे आपले हे असे झाले आहेत. आता आपल्याला याचा गोल कट करून घ्यायचा आहे, गोल गोल वड्या. साधारण आपण वड्या अशा चौकोनी आकारात करत असतो, पण आपल्या ह्या कोबीच्या वड्या आहेत ह्या आपल्याला गोल आकारात आपण करून घेणार आहोत. किंवा तुम्हाला जर चौकोनी आकारात करायचं असेल तरीही तुम्ही करू शकता. बघा ह्या पद्धतीनेही आपण याचे बारीक त्रिकोणी आकारामध्ये करू शकतो. हे गोल आकारातही आपल्याला वडी तयार करता येते आणि मस्त छानपैकी आपण कुरकुरीत तळून घ्यायच्या. आपण जर ह्या पातळ याचे काप कापले तर जास्त प्रमाणात कुरकुरीत होतात. बघू शकता तुम्ही एकदम छान आपलं वडी तयार होणार आहे. आता ह्याच पद्धतीने मी हे सगळे याचे काप करून घेणार आहे आणि मग आपण शॅलो फ्राय करूया. सगळे मी कापून घेतले आहेत. आता गॅसवर कढई ठेवून आपण याच्यावर शॅलो फ्राय करायचे. त्यासाठी आपण यामध्ये याच्यामध्ये थोडंसं टाकून बघितलं आहे, थोडेसे बुडबुडे येतात, ते म्हणजे आपलं हे जे तेल आहे ते तळण्यासाठी योग्य झालं आहे.
ह्यामध्ये आता मी सगळ्या वड्या थोडे थोडे आपल्याला जेवढे एका वेळेस बसतील त्या पद्धतीने मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता हे आपण गोल ज्या वड्या कापल्या होत्या त्या काप कापलेल्या वड्या आपण ह्या आता दोन दोन करून याच्यामध्ये डीप फ्राय करून घेतो. छानपैकी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला थोडासा गॅस कमी ठेवायचा आहे, ते जेणेकरून आपली वडी कुरकुरीत होईल. पण एकदमही गॅस कमी केला तर आपल्या ज्या वड्या असतात त्या वड्या तुटण्याची शक्यता असते, कारण तापमान कमी होतं आणि गॅसचं जे तेलाचं जे टेम्परेचर असतं ते कमी झालं की त्यामध्ये आपली वडी सुटू शकते. तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही कोथिंबीर तीळ किती सुंदर दिसतात आहे. आता ह्याच पद्धतीने आपल्या ज्या उरलेल्या वड्या आहेत त्या वड्या आपण डीप फ्राय करून घेणार आहोत.